Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पत्रकार चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शुभेच्छा फलक फाडला. शिवसैनिक आक्रमक, तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने शहरात विविध भागांमध्ये शुभेच्छा फलक लावण्यात आले होते. आज रविवारी पत्रकार चौकात शुभेच्छा फलक फाडण्यात आले असल्याची घटना समोर आली आहे. या शुभेच्छा फलकावर जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांचा फोटो फाडत संपूर्ण फलकाचे नुकसान केले. या घटनेनंतर शिवसैनिक आक्रमक होऊन तोफखाना पोलीस ठाण्यात शिवसैनिक सूर्यकांत शेळके यांच्या फिर्यादीवरून अज्ञात इसमांविरुद्ध कलम चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. पाहुयात ते काय म्हणाले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरामध्ये विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आलेले होते. त्यापैकी एक फलक ज्यामध्ये जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे यांच्या <clears throat> फ्लेक्सला फाड फ्लेक्स फाडलाय किंवा जाळलाय, तर या ठिकाणी आम्ही तोफखाना पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपी निष्पन्न दोन दिवसात करतो असं मुजावर साहेब इथले एपीआय आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. जर दोन दिवसात तपास लागला नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करू आणि अशा समाजकंटकांना ज्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तचे फ्लेक्स रात्री अपरात्री फाडण्यापेक्षा समोर समोर येऊन त्यांनी कधी आमच्याशी दोन हात करावे, आमची तयारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे महाराष्ट्र राज्याचे मु- लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे आम्ही नगर शहरात भरपूर ठिकाणी बोर्ड लावले होते शुभेच्छाचे वाढदिवसानिमित्त. पण काय आलं, काल पत्रकार चौकामधलं काल कोणीतरी म्हणजे अं, भिकार टोकार माणूस असेल की ज्यांनी हटकून तिथलं प- बोर्ड फाडला आणि ते फाडल्यामुळं आज आम्ही सगळे पक्षाचे पदाधिकारी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. आता त्याची चौकशी होऊन आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की त्याचे फुटेज तातडीने गोळा करून आरोपी जे कोणी असेल त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, नाही तर आम्ही हे सर्व प्रकरण एस पी साहेबांकडे घेऊन जाणार आहे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.